नमस्कार, Asha Cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी इथं रताळ्याची खीर बनवणार आहे. इथं दोन तीन रताळे घेतला आहे स्वच्छ धुवून. तर यावरची साल काढायची आहे. वरची साल काढून घेऊया. ही आपल्याला खीर ना किसून बनवायची आहे किसनीनं. इथं मी पाणी घेतलं आहे टोपल्यात, वरची साल काढून घेतलं आहे, किसून घ्यायचं आहे. म्हणजे पाण्यात टाकलं नाही काळे पडत नाहीत किस. हे सर्व रताळे आपल्याला किसून घ्यायचं आहे. सर्व इथं किसून झालं आहे. याला पाण्यातच ठेवायचं आहे तोपर्यंत. गॅसवरती कढई ठेवला आहे. यात आपल्याला कढई छान गरम झाल्यावर दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. इथं मी दोन चमचे टाकला आहे. याला छान गरम झाल्यावर इथं तूप छान गरम झालं आहे. हे किसलेले रताळे टाकून घ्यायचं आहे तुपात आणि याला तुपातच भाजून घ्यायचं आहे. एक ते दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचं आहे. इथं छान तुपात भाजलं आहे. यात आपल्याला साखर टाकून घ्यायचं आहे. मी एवढी साखर टाकली आहे, गोडानुसार टाकू शकता. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. हे सर्व मिक्स करायचं आहे. साखर आपली विरघळली आहे थोडं. यात आपल्याला एक ग्लास दूध टाकायचं आहे. मी कोमट दूध टाकत आहे इथं. तुम्ही यात विलायची पण टाकू शकता. उपासाला तुमच्याकडे चालत असेल तर टाका, मी नाही टाकणार. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथं एक ग्लास टाकला आहे दूध. काजू बदाम टाकू शकता तुम्ही उपासाला चालत असेल तर. तर इथं मी दोन ते तीन मिनिट प्लेट झाकून घेणार आहे, म्हणजे आपली खीर छान शिजेल. मंद आचेवर शिजवायची आहे खीर. तर इथं खीर शिजली आहे का बघूया. इथं खीर छान शिजत आली आहे आणि वाळून पण आली आहे, घट्ट होत आहे. बघा खूप छान झाली आहे इथं खीर.
खूप छान झाली आहे. कशी वाटली ती खीर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अगदी सोप्या पद्धतीने बनवली आहे ही खीर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.